Chhatrapati Shivaji Maharaj आंनी वयाच्या पंधराव्या वर्षी स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि त्या स्वप्नपूर्तीसाठी त्यांच्या मागे उभा राहिला अखंड सह्याद्री. शेकडो वर्ष जकडलेलं गुलामगिरीचं पाश तोडण्यासाठी महाराजांनी सह्याद्रीतल्या दऱ्याखोऱ्यात हाक दिली आणि महाराजांसमोर मनगटात बळ एकवटून उभे राहिली बारा मावळ. याच बारा मावळातल्या गुंजन मावळातलं भुतोंडे गावातलं स्वराज्य संकल्पाचा साक्षीदार असलेलं कंक घराणं, ज्या मातीत घाम गाळून कष्ट केले त्याच मातीच्या रक्षणासाठी ज्या मुठभर लोकांनी शिवछत्रपतींबरोबर सर्वस्व समर्पणाची शपथ घेतली त्यातलं महत्त्वाचं नाव म्हणजे येसाजी कंक. येसाजी कंक यांचा जन्म राजगडजवळील भुतोंडे या ठिकाणी झाला. येसाजी कंक म्हणजे महाराजांचे बालपणापासूनचे अगदी जवळचे मित्र. रायरेश्वरावर स्वराज्याची शपथ घेताना देखील येसाजी कंक महाराजांसोबत उपस्थित होते. इसवी सन सोळाशे पन्नास साली येसाजी कंक यांना हिंदवी स्वराज्याचे पहिले पायदळ प्रमुख पद बहाल केले आणि येसाजी कंक पायदळाचे पहिले सरनौबत झाले. प्रतापगडाच्या युद्धात महाराजांनी येसाजींना आणि त्यांचे धाकटे बंधू कोंडाजी कंक यांना अंगरक्षक म्हणून सोबत घेतले होते. इसवी सन सोळाशे एकसष्ट साली उंबरखिंडीत कारतलब खानाविरुद्ध त्यांनी पराक्रम गाजवला. सुरत लुटीत देखील येसाजी कंक महाराजांसोबत होते. इसवी सन सोळाशे सहासष्ट साली जेव्हा महाराज आग्र्याच्या भेटीला जाणार होते तेव्हा अंगरक्षक म्हणून येसाजी कंक यांना सोबत आग्र्याला नेले. नंतर पुढे सर्वांची आग्र्यावरून सुटका देखील झाली. नंतरच्या काळात येसाजी कंक यांनी खूप लढाई लढवल्या आणि स्वराज्य विस्तारात आपली मोलाची कामगिरी बजावली. इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर साली Chhatrapati Shivaji Maharaj आंच्या राज्याभिषेक सोहळ्यात देखील येसाजी कंक उपस्थित होते. इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर साली येसाजी कंक आणि मावळ्यांनी गोव्यातील फोंडा किल्ला स्वराज्यात आणला. स्वराज्याच्या सीमा सिंधू नदीच्या उगमापासून ते कावेरी नदीच्या पलीकडे नेण्याचे Chhatrapati Shivaji Maharaj आंचे स्वप्न होते. राज्याभिषेकानंतर ते हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी महाराजांनी दक्षिण दिग्विजय ही मोहीम हाती घेतली. महाराजांनी पहिला मोर्चा गोवळकोंड्याची राजधानी भागानगर म्हणजेच आताचे हैदराबादकडे वळवला. त्यावेळी कुतुबशहा तेथील बादशाह होता. पण कुतुबशहाने लढाई न करता महाराजांसोबत तह केला आणि महाराजांसोबत दोस्ती केली, कारण त्याला माहीत होते की मोगल आणि अच्छा यांना Chhatrapati Shivaji Maharaj आंनी तलवारीने कसे पाणी पाजले होते. महाराज जेव्हा भागानगर जवळ आले तेव्हा दोन गावे पुढे येऊन कुतुबशहाने त्यांचे स्वागत केले होते. कुतुबशहाने महाराज आणि त्यांच्या मावळ्यांचा सत्काराचा कार्यक्रम एका मोठ्या प्रांगणात ठेवला होता. कुतुबशहाने महाराजांना सर्व अश्वशाळा, हत्तीशाळा दाखवली. हत्तीशाळा दाखवताना कुतुबशहाने महाराजांना विचारले, तुमच्याकडे सुद्धा आहेत का असे लढाऊ हत्ती? त्यावेळी महाराजांना प्रश्न पडला, कारण महाराजांनी लढाईसाठी हत्तीचा वापर कधी केलाच नाही, कारण सह्याद्रीसारख्या डोंगराळ भागात हत्ती कसेच वापरणार? तेव्हा महाराजांनी हुशारीने उत्तर दिले, आमच्याकडे लढाऊ हत्ती नाहीत, परंतु आमचा एक एक मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे, म्हणूनच तर ते शत्रूच्या अगणित सैन्याला देखील ते पळताभुई करतात.
महाराजांच्या या वाक्यावर कुतुबशहा बोलला, महाराज, आपल्या मावळ्यांच्या पराक्रमाबद्दल फक्त ऐकून आहे, प्रत्यक्ष कधी पाहायला मिळाले नाही. तेव्हा या मैदानात तुमच्या एखाद्या मावळ्याची खरोखरच हत्तीशी झुंज झाली तर भागानगरीच्या लोकांचा मावळ्यांच्या पराक्रमावरती विश्वास बसेल. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मावळ्याला इशारा केला. इशारा करताच मावळा मैदानात ताटमानेने छाती फुगवून उभा राहिला. त्या मर्द मावळ्याचे नाव होते येसाजी कंक. पायदळातील पराक्रमी आणि अनुभवी मावळा होता. महाराजांसोबत अनेक मोहिमा पार पाडल्या होत्या. कुतुबशहाने एक भला मोठा पिसाळलेला हत्ती येसाजींच्या विरुद्ध मैदानात उभा केला आणि त्या हत्तीला येसाजींच्या अंगावर सोडले. तो हत्ती येसाजींच्या अंगावर धावून आला. हत्ती धावत येतो हे पाहून येसाजींनी प्रथम पळण्याचे नाटक केले, परंतु असेच पळत असताना एका क्षणात येसाजींनी आपला मोहरा वळवला आणि पुढच्या क्षणात विजेच्या वेगाने बाजूला सरकले. आता परिस्थिती बदलली होती. वेगाने आलेला हत्ती आपल्या वेग नियंत्रित न करू शकल्याने तसाच पुढे गेला आणि येसाजी त्यांच्या मागे राहिले. हत्ती पुढे गेल्यावर वळण्या अगोदरच येसाजींनी हत्तीचा पाठलाग करून त्याचे शेपूट पकडले. ते शेपूट एवढे जोरदार आणि घट्ट पकडले होते की प्रसंगी ते हत्तीचे शेपूट तुटेल पण पकड सुटणार नाही. येसाजींच्या हातातून शेपूट सोडवण्यासाठी आणि येसाजींच्या आपल्या पायाखाली घेण्यासाठी तो हत्ती अधिकच बेचैन झाला. जागेवरच गरागरा फिरू लागला, पण येसाजी मात्र शेपूट काही सोडत नव्हते. हत्ती गरागरा फिरून वैतागून गेला. तेवढ्यात येसाजींनी हत्तीची शेपूट सोडली आणि आपली तलवार काही क्षणात काढून ते हत्तीच्या समोर आले आणि क्षणभरात तलवारीचे वार हत्तीच्या सोंडेवरती केला. येसाजींच्या एका घणाघाती घावात सोंडेचे दोन तुकडे झाले. हत्ती जागेवरच कोसळला. महाराजांचा एक एक मावळा हत्तीच्या ताकदीचा आहे यावर कुतुबशहाचा विश्वास बसला. त्याने येसाजींना आपला गळ्यातील हार बक्षीस देण्याचा प्रयत्न केला, पण येसाजी बोलले, माझे कौतुक करायला माझा राजा समर्थ आहे. राजगडाजवळील भुतोंडे या गावात आज देखील आपल्याला सरसेनापती येसाजी कंक यांचा वाडा पाहायला मिळतो. त्यांचे वंशज त्या ठिकाणी राहतात. इसवी सन सोळाशे ऐंशी साली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर येसाजी कंक यांनी त्यांचा पाठिंबा छत्रपती संभाजीराजे यांना दिला. इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी साली सुमारे दोन वर्ष येसाजी कंक यांनी फोंडा किल्ला पोर्तुगीजांविरोधात लढवला आणि शेवटी किल्ला अजिंक्यच राहिला. स्वराज्याचे स्वप्न साकार करण्यासाठी आणि स्वराज्याचा विस्तार करण्यासाठी सरसेनापती येसाजी कंक यांचे योगदान फार मोलाचे आहे. सरसेनापती येसाजी कंक यांनी एका बलाढ्य हत्तीला कसे हरवले हे सांगण्याचा मी एक छोटासा प्रयत्न केला आहे. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.